शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून खासदार Prashant Padole यांनी मुख्यमंत्र्यांनाच धमकी दिली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर एक लाख आले नाही तर मुख्यमंत्र्यांना उडवून देऊ असं Prashant Padole म्हणतात. तर Prashant Padole हे ऍक्सिडेंटल खासदार आहेत असं बावनकुळेंनी म्हटलंय. फडणवीसांवर बोलताना विचार करून बोललं पाहिजे असंही बावनकुळे म्हणतायत.
चे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना प्रश्न करू इच्छितो, त्यांना सांगू इच्छितो. तुम्हाला सांगतो, पीक विमा अठरा रुपये भेटले साहेब, अठरा रुपयांना काय होते पीक विमामध्ये साहेब? धोरण चेंज करा ना साहेब, आम्ही तर तयार आहोत तुमच्यासाठी. यावेळेस शेतकरी आत्महत्या करणार आहे साहेब, तुम्ही समजा आम्हाला एक लाख रुपये आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही नाही दिला नाही, आमच्या शेतकऱ्यांचा हक्क दिला नाही साहेब, तर यावेळेस आम्ही आत्महत्या करणार नाही. यावेळेस आम्ही उडवून देऊ साहेब, तुम्हाला उडवून देऊ.
भंडाऱ्याचे खासदार Prashant Padole यांनी जे वक्तृत्व केलं आहे खरं तर बालिशपणाचं आहे. त्यांनी आपल्या नेत्याला विचारून घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजीवर बोलताना विचार करून बोललं पाहिजे, कारण पहिल्यांदा ऍक्सिडेंटल खासदार झाल्यामुळं आणि काही त्या ठिकाणी प्रगल्भता नसल्यामुळं, कुठलीही प्रगल्भता नाही आहे आणि त्यामुळं प्रगल्भ व्यक्तींनी एखाद्या वेळी बोललं तर ठीक आहे, पण असे लोक बोलतात हे बालिशपणाचे लक्षण आहे.